तर नमस्कार सगळ्यांना. तर आपण गावाला आलोय आम्ही. तर आज आमचा उरूस आहे इकडं पुरंदर तालुक्यात सासवडला, इकडं मंजवडी गावात आमचा उरूस आहे. काल तुम्ही लई जणांनी कमेंट टाकली, गाव कोणचे ताई, गाव कोणचे. आमचं मंजवडी गाव आहे, एखतपूर खळदच्या इथे खांदावडी माहिती आहे ना. तर हे बघा, असं बटाटा वांगी चिरायचं काम चालू आहे आणि माझी सुनबाई होती आता बसली होती ती. आणि ह्या दोन नाती इथं, ही एक नाते बारकी, ही चिऊ आणि माऊ, या दोघी जणी. आणि आमच्या ताईंची म्हणजे माझ्या नंदुबाईची नाते, मुलीची मुलगी चिऊ इकडे एक अशी. तर आमचा भैया आला, भाऊ बघा, हे दीर आहेत आमचे. तर आविष्कार आलाय बघा. आता लिकेचा नातू दाखवते. इकडे ये, तू तिथं बस, तिथं बस, फोटो काढू सगळ्या पोरांचा. चला, सगळं नातवंड दाखवते. तर हे लिकीच आहे, शिक्रापूर रांजणगाव. तुम्ही ते एक तिला घेऊन फोटो काढायला जायचं का रे भाई, आला भाई. तर आता बघ, आता काय काय बेत बनणार आहे आपला, त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आणि सुनबाई माझी, ते आमच्या भाऊजींचं घर आहे इकडं जावं आमच्या इकडचं गावाकडचं. दोन ठिकाणी आमच्या घरी, वाड्यात एक आहे आणि इथं एक आहे, आहे का नाही? अरे लागत हाताला. पोरी लय काम करून द्यायला, लय त्याला द्यायला लागलं.
तिथे आहे ना लय पोरं होती.
तरी भाऊजीत आमचं बघा. तर असू द्या, कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. बाय.